नमस्कार, मी वनिता, Recipe with vanita या चॅनेलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहे मुळ्याची भाजी कशी बनवायची. तर बरेच जण मुळ्याची भाजी खात नाही, पण ही भाजी भरपूर पौष्टिक आहे. तर मुळ्याची भाजी कशी बनवायची रेसिपी पुढे पाहूया. कढईत तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला तिखटप्रमाणे मिरची वापरायची आहे. आता त्याचबरोबर मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता भाजीप्रमाणे आपण कांदा वापरू. त्याचबरोबर आपण इथे मी मुळा बारीक चिरून घेतलेला आहे, असा पातळ स्लाइससारखा कापलेला आहे, तो फ्राय करून घेऊ. आणि भाजी बारीक चिरून घेतलेली आहे ती टाकू, चवीप्रमाणे मीठ घालू आणि मिक्स करू. आणि ही भाजी आहे ना हिवाळ्यामध्ये अगदी छान लागते, भाकरीसोबत, चपातीसोबत, आणि हिवाळ्यात ही भाजी खावाच. आता 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवू आपण. वाफ झालेली आहे, भाजी मस्त आपली झालेली आहे. तुम्हाला वाटलंच तर परत झाकण ठेवून तिला वाफ द्या. आता इथे माझी भाजी झालेली आहे. आता मी इथे काय वापरणार आहे, एक कांदा लसणाचा घेतलेला आहे. आता तो बारीक असा ठेचून घेतलेला आहे, सोलून घेतलेला आहे आणि तो वरून टाकायचा आहे, कारण याच्यामुळे भाजीला वास येत नाही. ह्या वासामुळे बरेच जण भाजी खात नाही. आणि ही आपली मस्तपैकी अशी मुळ्याची भाजी झालेली आहे. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.